नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. प्रभू श्री रामचंद्राचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या फुलाने हार केला, मारुतीला चढविला. रुईच्या फुलाने हार केला, मारुतीला चढविला. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचे घुंगरू पायात ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. प्रभू श्री रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.